हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. टायमिंग तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. सव्वा सहा वाजलेले आहेत. सव्वा सहा वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि आजचा वार आहे मंगळवार. तर बघा, इथं मी पाणी भरून ठेवलेलं आहे एका तांब्याच्या ग्लासमध्ये. जसं जसं हवामान आपलं बदलत जातं, ऋतू बदलत जातात, त्याप्रमाणे आपण खाण्यापिण्यामध्ये, आहारामध्ये आपला बदल करत असतो. तर थंडीमध्ये ना कोमट पाणी पिते, म्हणजे घशाला आराम पडतो. म्हणजे वजन कमी व्हावं यासाठी नाही, पण घशाला आराम पडतो, त्यामुळे थंडीमध्ये कोमट पाणी मी सकाळी सकाळी पिते. आता उन्हाळा सध्या चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बरेचसे आपले म्हणजे स्किन प्रॉब्लेम वाढत असतात आपले. तर त्यामुळं ना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवते आणि तांब्याच्या भांड्यातलं जर आपण पाणी रोज सकाळी पिलो तर बरेचसे आपले स्किन प्रॉब्लेम जे आहेत ना तर ते बरे होतात. तर त्यावर ते काम करतं. त्यामुळं तांब्याच्या भांड्यातलं पाणी बरेच जण म्हणजे बरेच लोकं उन्हाळ्यामध्ये किंवा बाराही महिने तांब्याच्या भांड्यातलं पाणी पितात आणि ते पिलेलं चांगलं असतं. आजूबाजूचं वातावरण बघा, मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. थोडासा गारवा असतो वातावरणामध्ये, त्यामुळे सकाळी सकाळी अगदी फ्रेश वाटतं. तर इकडे बघा, मी झाडून लोटून केलेलं आहे. घर संपूर्ण असं स्वच्छ आहे. अंगणसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलं, पॅसेज वगैरे लोटून हे करू सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर ताईंनो, आज आहे मंगळवार, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर दर मंगळवारी ना आमच्याकडे लाईट जाते उन्हाळ्यामध्ये. तर कालच महावितरण सेवा चा म्हणजे मॅसेज आला होता. तर त्यांच्याकडनं मॅसेज आला होता नऊ ते पाच आज लाईट जाणार आहे. त्यामुळे बघा पटकन म्हणजे जे काही लाईटीची कामं आहेत, मिक्सरची किंवा वॉशिंग मशीन, ही सगळी कामं आज मला पटपट करून घ्यायची आहेत. आंघोळ झाली आणि त्या आंघोळ झाली की लगेचच मी तुळशीला पाणी घालायला येते, नमस्कार करते. त्यानंतर आपलं नेहमीप्रमाणे सूर्यदेवांना जलार्पण करायचं आणि मग सूर्यदेवांचं जलार्पण करून झालं, तुळशीला पाणी घालून झालं की लगेचच देवपूजा करायची. तर इथं बघा माझी देवपूजा झालेली आहे. सगळ्या देवांना स्नान घालून झालेलं आहे. देवांना स्नान घालण्याआधी देवाला स्वच्छ पुसून घ्यायचा, काय कुठं जाळी जळमटं आहे का तर ते बघायचं. सगळं संपूर्ण देवाला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा, नवीन वस्त्र हंतरायचं, देवांना स्नान घालायचं, गंध अर्पण करायचं म्हणजे गंध लावायचा. अशी माझी देवपूजा असते. आणि मग दिवा लावायचा, मग रोज पाणी ठेवायचं, साखर साखर पाण्याचा नैवेद्य रोज असतो देवाला. आणि मग आपण माझ्या उदबत्तीने अगरबत्तीने मी धूप लावते खरं तर, धूप आणि कापूर लावते आणि मगच आरती करत असते, औक्षण करत असते. आता पण आता माझ्याकडे धूप संपलेला आहे सध्या आमचा, त्यामुळे मी अगरबत्तीने ओवाळून घेते. आणि मग अशी माझी साधी भोळी आपली सेवा, म्हणजे जसे जम जसं जमेल ना मला तसं मी करत असते. तर आज ना खाली फुलं आणायला गेलेलेच नाही आहे मी गार्डनमध्ये. आणि फुलं सध्या तरी म्हणजे फुलांची जरा कमतरता आहे, कडक उन्हाळा असल्यामुळे झाडांची तर खूप काळजी घ्यावी लागते. दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ म्हटलं तरी झाडांना पाणी घालावं लागतं. पण फुलं तर म्हणावी अशी फुलं उमललेली नाही आहेत झाडांना, तर जरा लांब जावं लागतं फुलं घेण्यासाठी. त्यामुळं मग माझी दोन तीन कामं उरकली की मी निवांत थोडा वेळ मिळाला की फुलं घ्यायला जाते. तर आता देवपूजा झालेली आहे आणि मग लगेच मी वळते किचनकडे. तर किचनमध्ये आल्यानंतर सुद्धा मी अन्नपूर्णेची पूजा करते. आज आहे मंगळवार आणि दर शुक्रवारी दर मंगळवारी मी गॅसचं पूजन करत असते. आणि आधीमध्ये कधी जर मला असा स्पेशल असा स्वयंपाक करायचा असेल किंवा सणवार असेल तर मग मी गॅसचं पूजन करत असते. तर ताईंनो, ही काय माझी आताची सवय नाही आहे. गेले तीन चार वर्ष मला ही सवय आहे, म्हणजे असंच माझं शेड्यूल आहे, असंच माझं रुटीन आहे. तर तीन चार वर्षापूर्वी की नाही म्हणजे मी मेसचे डबे घेत होते, तर दोन तीन डबे होते माझ्याकडे. तर त्यावेळेला माझा म्हणजे मला ही सवय लागलेली आहे गॅसचं पूजन करण्याची. तर तेव्हापासून मग मला ही सवय लागलेलीच आहे आणि ही सवय चांगली आहे ना, त्यामुळे मी ही सवय कंटिन्यू ठेवलेली आहे. तर असो आता इथे लगेचच लागणार आहे कामाला. तर आता बघा शाळा तर शाळेंना सध्या सुट्ट्या आहेत. ज्या वेळेला शाळेंना सुट्ट्या नसतात, डबे चालू असतात, तर त्यावेळेला सुद्धा असंच रुटीन असतं माझं. पण टायमिंग फक्त जरा लवकर उठावं लागतं. आताचं टायमिंग थोडंसं लेट झालेलं आहे, म्हणजे सहा साडेसहा वाजेपर्यंत उठते ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी. ज्या दिवशी डबे असतील मुलांचे तर त्या दिवशी पाच साडेपाचचं हे टायमिंग ठरलेलं असतं. आणि अलार्म तर लावतेच लावते पाच वाजता, पण पाच वाजता ताईंनो काही जाग येतच नाही उन्हाळ्यामध्ये. तर आता बघा आमच्याकडे ना नऊ ते पाच लाईट जाणार आहे. सकाळी नऊ नऊ वाजता लाईट जाणार आहे, ते संध्याकाळी पाच वाजताच येणार आहे. त्याआधी मला जी काही म्हणजे लाईटीवरची जी कामं आहेत तर ती आटपून घ्यायची आहे. आणि आज बाबांना ना मटण खावंसं वाटलेलं आहे. मटण करण्यासाठीच मी आता हे वाटण तयार करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. तर बघा मी जेव्हा देव देवपूजा करत होते तर तेव्हा दादांनी इथे कांदा कट करून ठेवला होता आणि खोबरंसुद्धा किसून ठेवलं होतं. तर दादांची प्रत्येक वेळेस मला खरंच खूप मदत होते. आणि कोणीही म्हणजे लांबचा व्यक्ती असू दे किंवा जवळचा व्यक्ती असू दे किंवा आपल्या आजूबाजूचे नातेवाईक कोणीही जेव्हा आपल्याला मदत करतील ना, खरंच म्हणजे त्यांचं ना त्यांचं कृतज्ञ असणं ग असलं पाहिजे आपण. तर त्यांच्यासाठी सुद्धा ना मी एक सरप्राईज म्हणजे प्लॅनिंग करते आहे की त्यांना काहीतरी आपण सरप्राईज देऊया.
तर काय सरप्राईज देणार आहे तर लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तसंच मुलंसुद्धा मला खरंच कधी कधी कामामध्ये मदत करतात, तर त्यांच्यासाठी तर छोटं मोठं सरप्राईज मी देतच असते. म्हणजे त्यांना वेगवेगळ्या रेसिपीज करून मी म्हणजे खायला घालत असते, तर ते सरप्राईज असतं. त्यांना मी कधी सांगत नाही की मी तुमच्यासाठी हे करते किंवा ते केलं की ते त्यांच्यासाठी सरप्राईजच असतं आणि तोच एक आनंद असतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला समाधान वाटतं. तर असंच काहीतरी एक सरप्राईज आहे ना मी ल लवकरच तुमच्या दादांना देणार आहे. तर असो, त्यांनी प्रत्येक वेळेस म्हणजे मला खरंच खूप मदत केली आहे. जेव्हा साफसफाई करायची होती तेव्हासुद्धा मदत केली, यात्रेमध्ये सुद्धा मदत केलेली आहे. जेव्हा देवांशचा बड्डे होता आणि आपण सत्तर ते ऐंशी लोकांना खिचडी वाटण्याचं मी जे नियोजन केलं होतं तर तेव्हासुद्धा दादांनी मला खरंच खूप मदत केली होती. तर त्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर असो, आता इकडे बघा वाटणाची तयारी करून घेणार आहे. तर कांदा बघा आता भाजून झालेला आहे आणि हे केस जे आहेत ना तर ते मोकळे सोडलेले आहे सुकण्यासाठी. कंटिन्यू आपण कॉटनचा टॉवेल किंवा कॉटनचं कापड जर केसांना बांधून ठेवलं तर केस तुटण्याची जा जास्त शक्यता असते. त्यामुळं ऐंशी टक्के तुमचे जर केस सुकलीत ना की लगेचच आपल्या डोक्याचं टॉवेल काढून टाकायचं आहे किंवा तुम्ही जर कापड एखादा कॉटनचं वापरत असाल तर. तर असो, आता इथे बघा एक टिप तुमच्याबरोबर शेअर करते. जर तुमची नॉनव्हेजची जी कालवणं आहेत, भाज्या आहेत टेस्टी व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल ना तर इथं बघा ही टिप मी तुमच्याबरोबर शेअर करते. फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि फक्त त्याचा बुडकाच मी काढून टाकलेला आहे. तर कोथिंबीरचे हे जे काड आहेत ना ते आपल्याला वाटणामध्ये वाटायचे आहेत, वापरायचे आहेत. बऱ्याच जणांना मी फक्त कोथिंबीरचा पाला वापरताना बघितलेला आहे आणि जे काड आहेत ना कोथिंबीरचे ते कितीही निबर असू द्या तर त्याचा वाटणामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. यानं ना एक मस्त असा वेगळा फ्लेवर येतो भाजीला आणि भाज्या खूप टेस्टी होतात. मग नॉनव्हेजमध्ये तर आवर्जून तुम्ही वापराच हे कोथिंबीरचे काड. तर इथे वाटण करून घेतलेलं आहे. लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर याची आधी मी पेस्ट म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्या भांड्यामध्ये मसाला काही वाटला जाणार नाही वाटण, तर त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये हे वाटण काढून घेणार आहे. तर कांदा भरपूर आहे. सर्वात आधी लसूण, खोबरं आणि आलं छान बारीक झालं की मगच मी त्यामध्ये कांदा घालते. कोथिंबीरसुद्धा आपल्याला त्याचबरोबर बारीक करून घ्यायची आहे. तर आता कोथिंबीरचे काडसुद्धा छान वाटले जातात लसूण खोबऱ्यामध्ये, आल्यामध्ये. तर त्यामुळे हे सगळे जे चार पदार्थ आहेत ते मी वाटून घेते, नंतर कांदा घालते. कां भाजलेला कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे आणि मस्त बघा असं आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. तर लवकरात लवकर मी इथं वाटण तयार करून घेतलं, कारण बरोबर नऊ वाजता सकाळी लाईट जाणार आहे आणि मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. वासही खूप छान येतोय वाटणाचा. तर आता बघा असो.
तर आता इथे जी काही भांडी, कांदा कापलेलं जे पॅड आहे किंवा छोटी मोठी जी भांडी आहेत नाश्त्याची, चहाची कप वगैरे सगळे हातासारखे ना धुवून टाकते. आणि लवकर ऊन पडतं ना, त्यामुळे ग नळालासुद्धा असं गरम पाणी येतं, तर गरम पाण्यामध्ये जी काही खरकटी भांडी आहे ना लगेचच निघून जातात. आता इथं ना लोणी कडवायला मी घेते. तर रात्री ना लोणी भरपूर असं साठलं होतं आणि या दिवसामध्ये लोणी लगेचच खराब होतं, त्यामुळे पटकन असं आपल्याला ते हलवायचं आहे, म्हणजे तूप कडवायचं आहे. तर आता मी कशा पद्धतीनं तूप कडवते तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं बघा आता तूप लोणी कडवायला घेतलेलं आहे. तर साय बरीचशी अशी माझी साय कुकरच्या डब्यामध्ये मी साठवली होती. आणि माझ्याकडे बघा हे असं ब्लेंडर आहे. तर हे ब्लेंडर मला चारशे रुपयाला का साडेचारशे रुपयाला मला हे ऑनलाईन मिळालेलं आहे. एकदम मस्त ब्लाइंडर आहे ताईंनो, एकदासुद्धा बिघडलेलं नाही आहे किंवा कुठं या ब्लाइंडरची तक्रारसुद्धा नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, जाऊन तुम्ही नक्की खरेदी करा. कारण मी साध्या अशा शॉपवर गेले होते याची प्राईज विचारायला, तर मला तेराशे रुपये किंमत सांगितली होती. आणि त्याचं पॉवर वॅट जे आहे तर ते दोनशे साठ पॉवरचं आहे. आणि मी जे दुकानात विचारलं होतं तर त्याचं पॉवर वॅट जे आहे ना तर ते एकशे चाळीसचं होतं. तर हा चांगला आहे, बऱ्यापैकी चांगला चाललेला आहे, गरमही लवकर होत नाही. तर तुम्हाला जर आवडला तर नक्की घ्या. तर आपण जसं की रवीने बघा ताक हलवतो, तर त्यापेक्षा मला तरी याने भारी वाटतं. तर ताक हलवतो म्हणजे तूप कडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धत आहे, प्रत्येकाची वेगळी वेगवेगळी पद्धत आहे. कोणी मिक्सरवर हलवतं, कोणी रवीनं हलवतं. तर बघा कोणी असं ब्लाइंडरनी तर मी हलवते. मला हे ब्लाइंडर घेतल्यापासून म्हणजे केकसाठीच मी हे घेतलं होतं, पण मला खरंच हे प्रत्येक वेळेस खूप कामी येतं. तर त्यामुळं हे बघा याने मस्त असं हलवलं जातं. आता थंड पाणी मी घातलेलं आहे. आधी मी फक्त लोणी छान फेटून घेतलं, मग त्यानंतर पाणी घातलेलं आहे. थोडंसं थंड फ्रीजमधलं पाणी घातलं आणि हलवलं की बघा लगेचच लोणी असं पाण्यावर तरंगायला लागलेलं आहे. आणि जितकं आपण फेटू ना तितकं छान फेटल्या जातं लोणी आणि लगेचच तूप आपलं तयार होतं. तर आता हे जे लोणी फेटून घेतलेलं बघा मस्त असं वर आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी फक्त पाण्यावरचं लोणी लोणी एका बाजूला काढून घेणार आहे आणि पाणी बघा एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. ज्या डब्यामध्ये आपण लोणी साठवलं होतं त्याच डब्यामध्ये मी हे जे ताक आहे, ताकच म्हणूया आपण ह्याला, हे ताक सगळं काढून घेणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला जर पाणी घालून तुम्ही लोणी हलवायचं असेल तर हलवू हलवू शकता, पण मला तरी गरज वाटत नाही पुन्हा एकदा हलवायची, कारण मी जे लोणी का कडवणं कडवते ना तर लगेचच मी ते म्हणजे फ्रेशच असतं अगदी, जास्त काही शिळं नसतं. तर त्यामुळं मी एकदाच फक्त पाणी टाकून हे तूप कडवत सॉरी लोणी काढून घेत असते. आणि तुम्ही आता बघू शकता लोण्याचा किती मस्त पांढरा शुभ्र असा गोळा तयार झालेला आहे. तर एक कुकरच्या एक डबा म्हणजे कुकरच्या डबावर मी लोणी साठवलं होतं ना, तर त्याचा एवढा मोठा असा गोळा तयार झालेला आहे. आणि जवळजवळ मला असं वाटतं पावशेर तूप याचं पडणार पडल अंदाजे. तर हे बघा, आता हे जे लोणीचं पाणी आहे ना, तर ते आपल्याला कढीपत्त्याच्या किंवा घरात तुम्ही जर गार्डनमध्ये तुमच्या आजूबाजूला लिंबाचं झाड जर लावलं असेल तर लिंबाच्या झाडाला तुम्ही ते पाणी घालायचं आहे. तर आता इकडं आयुष गेलेलं आहे लिंबाच्या झाडाला ताकाचं पाणी घालायला, तर आपण तूप कडवायला ठेवलेलं आहे. आणि इथं बघा, आम्ही इथं लिंबाचं छान असं रोप लावलेलं आहे. आता ते रोप जसं जसं मोठं होतील मोठं होईल तसं तसं त्याला लिंब लागतील आणि लिंबाचे तर रेट तुम्हाला माहितीच आहेत. तर त्यामुळं बघा आता इथं तूप कडवायला ठेवलं आणि लगेचच मशीनमधले कपडे काढले आणि आता वाळत घालणार आहे. सकाळी आंघोळीला गेले तेव्हाच मी कपड्याची मशीन लावली होती. तर नऊच्या आत ही सगळी जी कामं आहे ना माझी पटपट पटपट आवरायला पाहिजे, तर ह्या हिशोबानं मी एका पाठोपाठ एक पटपट काम करत गेलेले आहे. वाटण तयार झालेलं आहे, लोणी कडवून झालेलं आहे आणि वॉशिंग मशीनमधले कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत. म्हणजे लाईटीची जी काही कामं होती ना ती सगळी माझी झालेली आहेत. म्हणजे गिरणीचं पीठसुद्धा काढून झालेलं आहे. आता इथून पुढचा जो दिवस आहे तो दिवसभर मोकळं, म्हणजे जेवायचं आणि जे काही आता काम आहे म्हणजे माझं यूट्यूबचं काम, एडिटिंगचं ते करायचं किंवा मुलांचा अभ्यास घ्यायचा किंवा मुलांच्या गमती जमती, मुलांबरोबर गप्पा गोष्टी, ह्या सगळ्या म्हणजे हे सगळं दिवसभर आमचं चालू असतं. तर असो आता इकडे बघा आलेली आहे आणि खूप सारी कामं झाले दिवसभर उठल्यापासून. तर म्हटलं चला आता चहा घेऊया. चहा घेत घेत बघा तुम्हाला दाखवते, तर असं इथपर्यंत तूप कडत आलेलं आहे. तर इकडे मटण ठेवलेलं आहे आणि आता लगेचच आम्ही मटण फोडणीला घालणार आहे. अजून एक टिप तुमच्याबरोबर मी शेअर करते. तुमचं जर तुम्ही तूप कडवत असाल आणि तुमचं तूप म्हणजे खूप दिवस राहत असेल आणि त्याला वेगळाच असा म्हणजे कुबट वास लागतो, ज्या जास्त दिवसाचं तूप जर झालं तर कुबट असा वास लागतो. तर त्यासाठी ना त्यासाठी आपण इकडे बघा खाऊचं पान, म्हणजे ह्याला खायचं पान म्हणतात, तर खायचं पान घ्यायला आलेलो आहोत. त्याचबरोबर तुमच्याबरोबर बघा गवती चहा मी इथं एका कुंडीमध्ये लावलेला आहे आणि आळूची पानं लावलेली आहेत ते तुमच्याबरोबर शेअर केलं. बागेतले आंबे वगैरे दाखवले. आणि आता बघा तूप छान कडत आलेलं आहे. एका बाजूला पोहेसुद्धा मी परतून घेतलेले आहेत. आता हे खायचं पान आपल्याला ना तूप कडताना तुपामध्ये घालायचं आहे. खूप मस्त सुगंध येतो ताईंनो, नक्की तुम्ही करून बघा एकदा. आणि तुम्हाला जर हळदसुद्धा ॲड करायची असेल तर तुम्ही हळदसुद्धा तुपामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. पण तुम्ही जर हे खायचं पान घातलं ना तर तुमचं तूप कितीही वर्ष तुम्ही ठेवलं तर तसंच टिकून राहणार आहे. नक्की तुम्ही ही टिप फॉलो करा. तुम्ही जर तूप कडवत असाल तर नक्की खाऊचं पान तुपामध्ये घाला.
रात्री दोन वाजेपर्यंत अभ्यास केला.
मी पेपर असताना एवढा अभ्यास नाही.
दादा बघ काय म्हणतोय. दादा काय म्हणतोय, माझे पेपर चालू होते तरी मी एवढा अभ्यास केला नाही. <laughs> तुझं या महिन्यात आहे ना रायटिंग बघ तू. तू मिसचं ऐकलं नाहीस ना या वर्षी?
धमकी देते मम्मी.
नाही, मी गोड बोलते बाळा तुझ्या बरोबर, धमकी नाही देत. तू ह्या वेळेस मिसचं ऐकलं नाही ना ह्या वेळेस, ह्या वर्षी, म्हणून मग मी तुझा अभ्यास घेते. एका महिन्यात आपल्याला शिकायचंय, शिकायचंय का नाही? आज मी अभ्यास घेणार आहे तुझा. रायटिंग नाही करायचं आज, आज रायटिंग नाही करायचं. आज काय करायचं? ओरल करायची.
ओरल.
ओरल. मग मी तुला शिकवणार. मग ॲनिमल्स, इन्सेक्ट्स सगळं शिकवणार. हां हां, चला.
नेक्स्ट कलरनी
चलो.
छोटा ब्रश तर नाही.
ब्रश देऊ तुला करायला. थांब आता, आधी मला नाश्ता करू दे, मग तुला ब्रश देते. हां.
ताईंनो, सगळी कामं पटपट आटपली, मुलंसुद्धा झोपेतनं उठलेली आहेत. आणि आजची देवपूजा बघा, फुलं वाहिल्याशिवाय देवारा असा प्रसन्न वाटतच नाही. फुलं वाहिल्याशिवाय देवपूजा पूर्ण झाल्यासारखी वाटतच नाही. तर खूप प्रसन्न वाटतं देवाऱ्याकडे बघितल्यानंतर. आणि इकडे बघा आता पोह्याचा नाश्ता चालू आहे आणि इकडे माझं काम, स्वयंपाक हे सगळं चालू आहे. तर इथं बघा आता तूप कडवलेलं आहे आणि तूप पूर्णपणे थंड झाल्यानंतर, शांत झाल्यानंतर तूप कसं कडलेलं आहे मी तुमच्याबरोबर बघा इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा अगदी तेलासारखं आपल्याला तूप हे दिसतंय. तर हे आळल्यानंतर खरंच खूप छान दिसणार आहे. तर आता केस वगैरे जरा विंचरले, वेणी घातली की जरा फ्रेश वाटतं. दुपारचे आत्ता वाजलेले आहेत दोन. तर जेवणं वगैरे झाले, स्वयंपाक झाला आणि आता हे सगळे जे भांडे आहेत ना तर ते मी घासून घेणार आहे. तर दुपारच्या वेळेला काय होतं ताईंनो, स्वयंपाक वगैरे मी तुमच्याबरोबर काहीही शेअर केला नाही आहे, कुठलीही रेसिपी शेअर केली नाही, कारण आत्ताच आपली यात्रा झाली तर तेव्हा मी संपूर्ण चिकन आणि मटन रस्साची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर फक्त मी वाटण आणि ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स होत्या ना त्याच तुमच्याबरोबर शेअर केल्या. नाश्ता झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर नाश्ता पोहे केले. पोहे केल्यानंतर लगेचच मी कामाला लागले होते. स्वयंपाक वगैरे माझा झाला आणि मग त्यानंतर जेवणं वगैरे झाली. आणि आत्ताचं बघा टायमिंग आहे बरोबर दीड पावणे दोन वाजलेले आहेत. तर म्हटलं चला संपूर्ण घर तर स्वच्छ केलेलं आहे तर कट्टासुद्धा स्वच्छ करून घेऊया. जेवणं झाल्यानंतर दुपारची भांडी जर मी ठेवलीत ना संध्याकाळपर्यंत तर खूप गडबड होते ताईंनो. त्यामुळं जेवणं झाल्यानंतर असा एक किचन कट्ट्यावरनं हात मारला गॅसवरनं, गॅस पुसून वगैरे घेतला, स्वच्छ केला की मग कोणीही संध्याकाळचं येऊ देत किंवा अचानक आता उन्हाळा चालू आहे तर कोणीही पाहुणे मंडळी घरी अचानक येतात, तर त्यामुळं ना कट्टासुद्धा स्वच्छ असलेला बरं असतं. तर जे काही आता खरकटं वगैरे हे काढलेलं आहे तर ते टाकून आलेले आहे, आयुषला टाकून यायला सांगितलेलं आहे. आणि लगेचच एक दोन चारच भांडी होती तर ती लगेचच घासायला घेतलेली आहे. स्वयंपाक करता करता मी बरीचशी भांडी घासून टाकते, तर त्यामुळं भांड्यांचा लोड जास्त येत नाही. आम्ही घरामध्ये सहा मेंबर्स आहोत तर तरीसुद्धा भांड्याचं म्हणजे भांडी काही जास्त पडत नाहीत. जसं जसं आपलं काम होईल तसं तसं किचनमध्ये एखादी भाजी जर शिजत असली तर इकडे दोन चार जर भांडी असली तर ती लगेचच मी घासून टाकते, त्यामुळं भांड्याचा जास्त लोड येत नाही. हां, एखाद्या दिवशी जर भरपूर भांडी साठलीत ना की मग संध्याकाळी घासायचा कंटाळा येतो. तर आता बघा इकडं सगळं संपूर्ण गॅससुद्धा स्वच्छ झालेला आहे आणि भांडीसुद्धा घासून घेतलेली आहेत. तर आता काय होतं, दुपारच्या वेळेला भांडी घासण्याचा फायदा तुम्हाला सांगते मी. ज्या दिवशी नॉनव्हेज असेल ना तर त्या दिवशी दुपारची भांडी घासते. दुपारच्या वेळेला नळाचं म्हणजे नळाला गरम पाणी येतं, ऊन भरपूर असतं आणि नळाला गरम पाणी येतं आणि गरम पाण्यामध्ये भांडी जी नॉनव्हेजची आहेत ती अगदी स्वच्छ निघतात आणि वासही अजिबात राहत नाही. तर त्यामुळे दुपारच्या वेळेला पटकन अशी मी भांडी नळाखाली गरम पाण्यामध्ये धुवून टाकत असते आणि कट्टा स्वच्छ करून ठेवत असते. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. उन्हा उन्हाला छान अशी भांडी वाळत ठेवून आलेली आहे आणि कट्टासुद्धा स्वच्छ करून पुसून घेतलेला आहे. मस्त आता संध्याकाळपर्यंत हा कट्टा वाळणार आहे. आता पुढं जर एखादी रेसिपी करायची असेल किंवा काही चहा वगैरे ठेवायचा असेल तर मूड अगदी प्रसन्न असतो आणि किचनमध्ये आल्याबरोबर काहीतरी करावं असं वाटतं, म्हणजे काम करणार क म्हणजे करायला मन लागतं. नाहीतर किचनमध्ये खरकटी भांडी पसारा जर असेल तर अजिबात किचन कट्ट्यापाशी उभं राहावंसं वाटत नाही. त्यासाठी बघा या गा घासण्या वगैरे सुद्धा मी गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवते. सिंकसुद्धा घासून वगैरे संपूर्ण कट्टा जो आहे अगदी स्वच्छ ठेवते. आणि आता इथून पुढं निवांत असा वेळ आहे माझ्याकडे, तर यूट्यूबचं मी काम करत असते. तर असो ताईंनो, व्हिडिओ आता इथेच संपवूया. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.